नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहे शिमला मिरचीची मसालेदार भाजी. आता आपण घेतले आहे एक कांदा कापून घेतला आहे, एक गाठ्या लसूण घेतला आहे, धने घेतले आहे, एक चमच जिरं घेतला आहे, शेंगदाणे घेतले आहे आणि खोबरं पण घेतलं आहे. आता हा मसाला आपण तव्यावर भाजून घेऊया. थोडं तेल टाकून घेऊया तव्यावर. आता थोडं तेल टाकून घ्यायचं भाजासाठी. मसाला मसाला भाजासाठी तेल गरम झाला आहे. आता त्यामध्ये कांदे टाकून द्यायचे. आपल्याला मसाला शिमला मिरचीची भाजी तयार करायची आहे. याच्यामध्ये शेंगदाणे टाकूया, धने पण टाकून घेऊया. धने पण टाकून घेतला आहे. आपल्याला मसाला शिमला मिरची बनवायची आहे. धने पण टाकून घेतले आहे. आता हा मसाला तव्यावर तयार केला आहे, झाला आहे भाजून. चांगला लाल येईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे आपली शिमला मिरची मसालेदार छान बनते. मसाला चांगला नाही भाजला तर मसाले मिरचीला चांगली चव मिळत नाही. मसाले चांगले भाजून घ्यावे लागते. आता आपण खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं पण भाजूनच घ्यायचं. आता एक पराती लावतो. हवा खूप आहे, विस्तो बरोबर लागून नाही राहिला. एक पराती लावूया. मग खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. बाकी मसाला भाजला.
खोबरं बी भाजून घेतला आहे. आता खोबरं पण तयार झालं आहे. हा मसाला आपण आता काढून घेऊया. आता हा मसाला खलामध्ये आपण काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता हा भाजून घेतला मसाला आपण खलात बारीक करूया. या खलात बारीक करायला थोडासा वेळ लागते, पण मसाला खल्याचा चांगला लागते. मंडळी, मसाला तयार झाला आहे आपला. आता हे घरच्या शेताची दोन मिरची निघाली आहे, शिमला मिरची, याला आपण कापून घेऊया. मसाला मिरची बनवायची आपल्याला. हे चांगली कापून घेतली आपण, यामध्ये मसाला भरूया. हे मसाला मिरची बनवायची आहे आपल्याला. हे चांगली कापून घेतली आहे, यामध्ये मसाला भरून घेऊ. मसाल्यामध्ये थोडी हळद टाकू. हा शिमला मिरचीमध्ये आपण मसाला भरून घेतला आहे मंडळी. आता आपण शिमला मिरची मसाल्याची बनवत आहोत. मसाला भरून घेतला आहे शिमला मिरचीमध्ये छान. हा मसाला असा भरून घ्यायचा, म्हणजे आपल्याला मसालेदार शिमला मिरची चांगली बनते आपली. मसाला भरला आहे. आता चुलीवर गंज मांडला, त्यामध्ये तेल टाकून घेऊ. त्यामध्ये तेल टाकूया. चार बुटले तेल घेतलं आहे. आपल्याला चांगली मसाले शिमला मिरची बनवायची आहे, त्यासाठी आपण चार बुटले तेल घेतलं आहे. कांदा टाकून घेतला, कांदा टाकून घेतला आहे. त्यामध्ये थोडासा पेस्ट टाकून घेऊया. पेस्ट चांगला शिजवा लागते त्यामध्ये लालीतपर्यंत. पेस्ट चांगला शिजू द्यायचा आहे तेलामध्ये. आता त्यामध्ये आपण हळद, तिखट, मीठ घालूया. हळद, तिखट, मीठ घातलं आहे. तिखट, हळद, मीठ घातला आहे. मसाला तयार झाला आहे. त्यामध्ये आपण ह्या शिमला मिरची सोडून द्यायची आहे आपल्याला मसाल्यामध्ये.
शिमला मिरची सोडून दिली आहे त्यामध्ये. आता याला थोडीशी होऊ द्यायची मसाल्यामध्ये. आता शिमला मिरची झाली, मसाल्याचं थोडंसं पाणी टाकूया त्यामध्ये. आता याला शिजू द्यायची चांगली, म्हणजे आपली मसाला मिरची छान होऊन जाईल. मंडळी, मिरची आता शिजत आहे. आता मिरची शिजत आहे, त्यामध्ये आपण सांबार घालूया. त्याच्यात सांबार घातला आहे, याला चांगली शिजू द्यायची. मग तयार होऊन आपली तयार होऊन जाईल आपली मसाला मिरची. आता विस्तो लावला आहे, शिजत आहे. आता चांगली गदगद शिजू द्या लागते. मंडळी, आपली शिमला मिरची तयार झालेली आहे. आता आता आपण जेवण देऊया म्हाताऱ्याला. जेवण तयार झालेलं आहे मंडळी, तयार झालेलं आहे. मी आता म्हाताऱ्याला जेवण देत आहे, तुम्ही पण जेवण करायला या.